लांबोटात काँग्रेसचा जोरदार बिगुल, मानसी मरुरे आणि शिल्पा शिंदे यांच्या प्रचाराचा भव्य शुभारंभ. लांबोटा येथून काँग्रेसचे ज्येष्ठ नेते अशोक पाटील आणि काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष अभय साळुंखे यांच्या हस्ते काँग्रेस पक्षाच्या लांबोटा जिल्हा परिषद गटाच्या उमेदवार मानसी प्रमोद मरुरे तसेच पंचायत समिती गणाच्या उमेदवार शिल्पा परमेश्वर शिंदे यांच्या प्रचाराचा नारळ फोडून अधिकृत शुभारंभ करण्यात आला. या कार्यक्रमाला लांबोटा गावातील महिला, तरुण आणि ज्येष्ठ नागरिकांची मोठ्या संख्येनं उपस्थिती लाभली. काँग्रेसचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. जनतेचा उत्स्फूर्त प्रतिसाद पाहता काँग्रेस उमेदवारांच्या प्रचाराला सुरुवातीपासूनच मजबूत पाठिंबा मिळत असल्याचं स्पष्ट दिसून आलंय. स्थानिक विकास, जनतेचे प्रश्न आणि लोकाभिमुख कामाचा ठोस अजेंडा घेऊन मानसी मरुरे आणि शिल्पा शिंदे मैदानात उतरल्यामुळे लांबोटा गटात काँग्रेसची बाजू अधिक भक्कम होत असल्याचं चित्र निर्माण झालं आहे.
आज प्रचाराचा शुभारंभ करताय, काय रणनीती असणार आहे, विकासाचे कुठले मुद्दे घेऊन आपण जनतेपर्यंत जाता?
खऱ्या अर्थानं कालपासूनच प्रचाराचा शु शुभारंभ झाला आहे. काल मधुनसरीमध्ये अमित भैया आणि सर्वांच्या उपस्थितीमध्ये सभा पार पडली आणि आज या ठिकाणी निलंगा विधानसभा मतदारसंघातील ही पहिली शुभारंभ ह्या ठिकाणी होत आहे. आणि आत्ता म्हणल्याप्रमाणे सगळ्या बाबतीमध्ये जे काही प्रश्नाचे उत्तरं जिल्हाध्यक्षांनी दिलेत त्याच्यामध्ये माझी सहमती आहे. ह्याच्या व्यतिरिक्त काही जरी सांगायचं असेल तर आम जनतेच्या समोर त्या ठिकाणी आपल्याला बोलता येईल आणि निश्चितच यावेळेस जिल्हा परिषद आणि पंचायत समिती काँग्रेसच्याच बहुमतानं ताब्यात राहील असा माझा विश्वास आहे.
भैया, आपण मागच्या काही निवडणुकामध्ये सक्रिय नव्हतात, आता आपण आलात, कार्यकर्त्यामध्ये एक नवीन ऊर्जा येईल असं आपल्याला वाटतंय?
नाही, सक्रिय मी पहिल्यापासूनच आहे. आता मागच्या पस्तीस वर्षापासून मी काँग्रेसचा पाईक आहे. स्वर्गीय निलंगेकर साहेबांच्या माध्यमातून जे काही विकास कामं आज तागायत झाले असतील ते आपल्या डोळ्यासमोर आहे, वेगळं सांगायची आवश्यकता नाही. आणि म्हणून असं कोणी समजू नये मी सक्रिय नाही आहे, उलट ह्याच्यापेक्षा जास्त सक्रिय या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून राहणार आहे.
एकंदरीत काय परिस्थिती असणार आहे तालुक्याची काँग्रेसची?
बिलकुल शंभर टक्के आत्ता म्हणल्यासारखं बहुमत आमचं राहील. कुणी काही बोललं, काही केलं, काही धमक्या देण्याचा प्रयत्न केला तर आम्ही त्याला भीक घालणार नाही, हे स्पष्ट सूचना आपल्या माध्यमातून मी या ठिकाणी देतो.
आज प्रचाराचा नारळ फोडून आपण लांबोटा येथून सुरुवात करताय, काय रणनीती असणार आहे? लातूर महानगरपालिकेचं जे यश आहे, आता इथं काय रणनीती असणार आहे?
यशाचा नवा अध्याय काँग्रेस पक्षाचा जिल्ह्यामध्ये सुरू झालेला आहे आणि त्या अध्यायानुसार लांबोटा जिल्हा परिषदमध्ये आमच्या मानसी प्रमोद मरुरे, शिल्पाताई परमेश्वर शिंदे आणि श्रीमंत जाधव या तिन्ही विजय उमेदवारांचा बंपर विजय होणार आहे. त्या विजयाची जबाबदारी आमचे ज्येष्ठ नेते आदरणीय बालाजीराव गोमसाळे, आमचे युवा नेते महेशजी देशमुख आणि सर्व मंडळींनी या ठिकाणी घेतलेली आहे. प्रत्येक आमचे अशोकराव पाटील निलंगेकर साहेब सुद्धा इकडे या. आम्ही सगळेजण या विजयासाठी, काँग्रेसच्या विजयासाठी कटिबद्ध आहोत. आम्ही काम करतोय आणि निश्चितपणे जनतेच्या मनात भारतीय जनता पार्टीविषयी, त्यांच्या सरकारविषयी प्रचंड मोठ्या प्रमाणात राग असल्यामुळे आणि आमचे उमेदवार हे उमेदवारी जाहीर झाल्या झाल्या लोकाला भावलेले आहेत. अठरा पगड जाती धर्मातल्या प्रत्येक गोरगरिबाला सोबत घेऊन चालणारे उमेदवार असल्यामुळं प्रमोद मरुरे यांचं सामाजिक काम, परमेश्वर या की भाऊ, या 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 तुम्ही इथे या. हा बा, सामाजिक काम हम्म यांचं असल्यामुळं आणि पक्षाची सगळ्याची साथ, आमचे तालुकाध्यक्ष विजयकुमार पाटील साहेब असतील, सगळ्याची साथ एकमुखानं या तीनही. आता आम्हाला श्रीमंत जाधव सारखा एक अनुभवी चेहरा पूर्वी पंचायत समितीमध्ये काम केलेला या निमित्तानं या ठिकाणी मिळाला आहे, त्यांच्या कामाचा फायदा होणार आहे आणि या सगळ्या गोष्टीचा एकंदर रिझल्ट हा काँग्रेसच्या विजयामध्ये याचा परावर्तित होणार आहे. आणि आदरणीय अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वाखाली, दिलीपराव देशमुख साहेबांच्या आशीर्वादानं त्या ठिकाणी लातूर जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा तिरंगा शंभर टक्के फडकणार.
आपले काँग्रेसचे जे उमेदवार आहेत त्यांना अ, अपहरण केल्याचा आपण दावा केला.
हो, आमच्या तांबाळ्याच्या उमेदवारचं अपहरण भाजपच्या गुंडांनी केलेलं आहे. आता त्या संदर्भात आम्ही काल तक्रार दिलेली आहे, पोलिसाच्या तपासाचे चक्र फिरलेत आणि आमचं मुख्य आवाहन मुख्यमंत्र्यांना गृहमंत्री नात्यानं आहे की महाराष्ट्राचा बिहार होऊ देऊ नका. तुम्हाला आज बारा वर्षापासून तुमच्याकडे सत्ता आहे, काम केलंय असं तुम्ही दावे करताय, मग एवढं काम केलं असेल तर तुम्हाला लोकांचे माणसं उमेदवार पळवून न्यायची गरज नाही ना. जी आहे लढत आमने सामने होऊ द्या. आणि तसंही काही घाबरू नका, एकोणसाठ मतदारसंघ आहेत, एक ठिकाणी पळवून न्याल तर अठ्ठावन्न ठिकाणी तुम्हाला त्याची शिक्षा मिळाल्याशिवाय राहणार. आणि मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्री ह्या नात्यानं कोणत्याही हालतीत उद्या सकाळपर्यंत आमचा उमेदवार आमच्यापाशी पोचवलाच पाहिजे, आमचा सज्जड इशारा आहे, आग्रहाची विनंती आहे.